सर्वांना नमस्कार. बहुप्रतीक्षित विषय म्हणजे वरिष्ठ व निवडश्रेणी प्रशिक्षण. बरेच दिवसापासून राज्यातील शिक्षक हे या प्रशिक्षणाच्या प्रतीक्षेत होते. तर या संदर्भात आजच नवीन अपडेट आली आहे, ती पुढील प्रमाणे. वरिष्ठ व निवडश्रेणी ऑफलाईन पद्धतीने जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थांमध्ये आयोजित करण्याबाबत, म्हणजेच वरिष्ठ व निवडश्रेणी प्रशिक्षणाची जबाबदारी राज्य शासनाकडून परिषदेस सोपविण्यात आली आहे. यानुसार किमान 10 दिवसांचे किंवा 50 घड्याळ तासांचे ऑनलाईन प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक करण्यात आले. यापूर्वी कोविड-19 प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीमुळे सदर प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपात घेण्यात आले होते. वरिष्ठ व निवडश्रेणी प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीने घेण्याबाबत महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी, डायट संघटना यांचेकडून तसेच वरिष्ठ व निवडश्रेणी प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीने घेण्याबाबत क्षेत्रीय कार्यालयांकडून विनंती करण्यात आली आहे. प्रत्यक्ष वरिष्ठ व निवडश्रेणीचे प्रशिक्षण प्रभावीपणे दिले जाऊन प्रशिक्षणांतर्गत तज्ज्ञांचे मार्गदर्शन व प्रशिक्षणार्थीचे परस्परामधील संभाषणात्मक शैलीतून अनुभव व विचारांची देवाण घेवाण सहजगत्या व्हावी, तसेच सदर प्रत्यक्ष प्रशिक्षणाचा उपयोग शैक्षणिक सेवेत होऊन शिक्षक अधिक सक्षम व्हावा या उद्देशाने वरिष्ठ व निवडश्रेणी प्रशिक्षणाचे आयोजन सन 2024 ते 25 पासून ऑफलाईन पद्धतीने जिल्हास्तरावर म्हणजेच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांमध्ये घेण्याचे नियोजित आहे. याकरिता सर्व प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी 5 तज्ज्ञ अभ्यासक, तज्ज्ञ मार्गदर्शक यांची नावे परिषदेस 5 व्याख्याता इत्यादी 3 तसेच या व्यतिरिक्त जिल्ह्यातील इतर 2 तज्ज्ञ मार्गदर्शकांचे नावांचा समावेश करण्याचे सूचित केले आहे. यानुसार या पुढील प्रशिक्षण हे ऑनलाईन न होता जिल्हा स्तरावर ऑफलाईन होणार.